तर hello guys, welcome to our channel. तर आता आम्ही चाललोय मिनी मार्केटला शॉपिंग करायला.
खालीवर
मन म्हणजे आम्हाला असं सहज सुचलं करून शॉपिंग करावी म्हणून शॉपिंग करायला चाललोय.
पाणीपुरी खायला.
आणि पाणीपुरी पण खायला लय दिवस झाले खाल्ली नाही.
एक नंबर पाणीपुरी असते वाशीची.
वाशीची एक नंबर पाणीपुरी असते, तिथे जाणार आहे.
बिकानेरची.
आणि सिद्धी बघा आमची सिद्धी.
तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला दाखवू.
आम्ही तुम्हाला दाखवूच आम्ही काय शॉपिंग करतोय. चला मग, बी रेडी विथ शॉपिंगस.
बी बी
बोल ग.
हा, आता कमी कर, कमी कर आता. हे कर, सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव.
तर आता आम्ही बसलोय रिक्षामध्ये. तर आहे ते आई, सिद्धी, मम्मी आणि आता आम्ही चाललोय. बघायचे तुम्हाला. तर हा आमचा पाहुणे गाव गाव.
शॉपिंग नाही केली ना अजून गाईज. बघा किती गोंधळात चाललंय, तुम्ही शॉपिंग चालू आहे.
काय?
पुढे बोल.
आमच्या इथे बघा किती ट्रॉफिक आहे.
आमच्या इथे बघा किती ट्रॉफिक आहे. पोचल्या पोचल्या आमची शॉपिंग पण चालू झालेली आहे. गाडी घेतली पिल्लूसाठी.
बॅग घ्यावीच लागणार आहे. घे ना.
मग आता काय करते, पैसे नाहीत ना. मग आता बॅग नाही, प्लास्टिकची घेता येईल, हातात पकडूया सध्या.
घे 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 आई घे. चल घे. आम पैसे घेऊ दे.
चला.
हे बघा आमची मम्मी.
काय बोलते?
मी नाही आली पाहिजे. ये, ये, आई.
असं होऊच नाही शकत ना.
चल चल. अगं हे साई, फुलं घ्यायची ते, फुलं घ्यायची.
चला, फुलं घ्यायची.
चल, प्लास्टिकची बघ ना असेल तर.
बघ ना छातीला काय.
तर गाईज, आमची शॉपिंग चालू झालेली आहे. फुलं घ्यायची, फुलं.
कशी दिली फुलं? पन्नासला तीन.
पन्नासला तीन वाटे आहेत, तीन.
बॅगेत ठेव धर तरी. अरे
मी काय नाही धरणार आहे. अच्छा.
आई सांग ना धरायला.
तर आमची शॉपिंग झालेली आहे. गजरा घेतलाय आणि गाड्या घेतल्या आणि फुलं घेतले, कारण उद्या सोमवार आहे म्हणून. आणि आता आम्ही चाललोय त्या साईडला, ह्या साईडला, म्हणून जरा क्रॉस करायला लागेल. धक्का बुक्की, धक्का बुक्की. तर आमचं हे पार झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. बघूया पाणीपुरी कशी लागते वाशीची. आणि इथली पाणीपुरी लई छान लागते, खाऊन बघूया आपण.
हे माझं फेवरेट, हे माझं फेवरेट आहे रसमलाई.
काला जामुन कैसे है?
मम्मीला घ्यायचं आहे काला जामून. काला जामून.
किती येते? पाच बस झाले.
पाच पीस, पाच पार्सल.
पाच खाणार आम्ही चौघ जण आहेत, मग आम्ही काय पाच खाणार?
ए, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
पाणीपुरी.
पैसे तू देणार?
म्हणजे स्वीट मध्ये काय एक एक घ्या पाहिजे.
मध्ये केक
स्वीट मध्ये एक एक नको.
पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
तुला नको, तुला नाही घ्यायचं.
आम्हाला पाहिजे. काय घ्यायचं? बाबा, हे बघ, हे चॉकलेट.
काय घ्यायचंय?
ए, काय घेते? घे लवकर.
चॉकलेट आहे ना? बघ बघ.
स्वीट्सच आहे.
मला हे पण लय आवडतं.
काय घ्यायचंय लवकर?
काजू
काय
खवा, खवा.
काय सांग ना.
हे हे हे
एक चमचम कैसे है? एक पीस.
चमचम.
आई, मला हे पाहिजे.
किती?
एक पीस पन्नास रुपये.
आणि ते
और अंकल, ये
कोई भी पीस पचास वाला ही.
दोन्ही. आई, मला
हे पण पन्नासला आहे, हे पण पन्नासला आहे एक पीस.
तो देतो पचास वाला.
काय दे, काय घेते?
चमचम.
तीन घे. ठीक आहे.
तीन दो.
तीन पार्सल.
तू ना एक दोन अलग पार्सल घे, एक अलग पार्सल. तुमच्या दोघींचे दोघींचे घे दोन आणि त्या डंगराला एक.
एकत्रच घेतो ना मग.
कुठे काढणार तिथे आणखी मग?
किती किती घेऊ?
अरे पहिले तुझ्याकडेच येणार ना, आम्ही घरी नाही जाणार आहे.
तुमच्या दोघींचा एक एक आणि माझा एक.
एकत्रच देईल ना तो, त्यात काय झालं?
Per piece fifty
मला हे वाला पाहिजे. हा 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 फर्स्ट वाला.
हा, कौन सा?
फर्स्ट वाला दो, फर्स्ट वाला.
तीन दे दो.
तीन दो. पावसात भिजण्याचं कारण.
जरा प्रेमाने राहते.
लय काय काय खायला. आणि आता कुपन काढायला लागेल आम्हाला पाणीपुरीसाठी.
चार घेऊ ना?
साईड.
काय ते? हा, पण
एक, दोन, तीन, चार.
मला हे पण लय आवडतं.
शी यार, मला नाही आवडत. खवा आहे. हा हा आवडतं, आवडतं.
खवा आहे. आता
चार पाच.
जास्त गोड नाही, जास्त नाही आवडत हे.
कसं काय आवडतं?
आणि हे आवडतं, हे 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 ते मिक्स फ्लेवर्ड.
मला नाही आवडत ते. मला हे आवडतं, काजू कतली.
ते पण आवडतं, हे पण आवडतं, हे पण आवडतं, हे पण आवडतं.
हाँ, इसमें हाँ.
बिकानेर, बिकानेर.
एक नाही, हे तो
हाँ.
हा बेटा, थांबा.
बिकादर बिकादर रर रर बिकादर.
बाई, एकच पिशवी मागितलेली, दोन दोन पिशव्या दिल्या. तर आता आम्ही पाणीपुरी खातोय.
मग तिखट हवं.
तिखट भैया, तिखा दे ना.
हा, तिखट.
हा, तर आम्ही इथून ब्लँकेट घेतोय.
ए, ब्लँकेट नाही, ब्लँकशीट.
ब्लँकेट.
ब्लँकेट नाही, बेडशीटचे.
What ever what ever.
<laughs>
कसं वाटतंय तुला आल्यावर इथे?
मूड ऑफ होता.
तर आम्ही ब्लँकेट नाही घेतली लय.
ब्लँकेट नाही, बेड.
What ever. तर आता आम्ही चाललोय बाहेर, कारण त्याची कलर लय डल होते म्हणून. तुला कसं वाटतंय इथं आल्यावर?
छान वाटतंय.
छान वाटतंय. तुला तर डीमार्ट मध्ये जायचं होतं ना?
भाई, ते आता अं, आता बंद केलं.
आता तिच्यावर परिस्थितीच तशी आली. चलो.
ए,
नाही, ती इथे नाहीये.
ये.
काय घ्यायचंय? क्लिप घेते मम्मी.
बनाना.
आई, ब्रॉच बघ, ब्रॉच. तुला घ्यायची का?
हे घेतेस?
काय आहे हे?
ते असं हे.
बोनट. काय?
ये
बो पाहिजेल होता, माझ्याकडे पैसेच नाही आहेत. त्याला विचार कसं लावतात.
अगं, ते याच आईला माहिती.
खूप सारे तुझ्या केसांना.
किती घेतलं?
असं नको बाबा ते आपल्याला. चला हो.
ए थांब ना, ए थांब ना रे, पैसे आतमध्ये.
तर आम्ही इथून क्लिपा घेतल्यात काय काय.
सांगतो सांगतो
मी तर काहीच नाही घेतलंय. मम्मी इथून गळ्यातलं घेते.
मम्मी क्या करेगी? मम्मी क्या करेगी?
भैया तुला नाही बोलली. इथे कानातले.
ए वाव, हार बघ किती छान आहे हा.
मल्टी कलर का बैंगल्स रोज
आणि हार पण आहे तिथे लय छान छान.
ए बाई, हे काय कानातले
वाला खड़ा है, टू पीस एक हाथ में एक ही आएगा.
मम्मी याचे कानातले बघ, बेकार आहे पण.
छान आहेत कानातले, छान आहेत, हे बेकार आहे.
चला.
तेच आहे ना.
तर मी हा वॉच घेतलाय टू हंड्रेडला फक्त. तर आता आम्ही थोडीशी शॉपिंग करून झालेली आहे आमची.
अजून जायचंय कमी आहे अजून.
तर अजून अजून करायची आहे, बघू आता. मी वॉच घेतलाय, वॉच घेतलाय टू हंड्रेडचा फक्त. हिने काहीच नाही घेतलंय.
प्लाझो घेतलाय एकच.
प्लाझो घेतलाय. इथे लय काळोख आहे.
उई, फोटो टाकायचे मला टीचर की
हिला टी शर्ट घ्यायची आता. छान कुर्ते आहेत. आता आम्ही इथं काहीतरी घ्यायला आलोय. फक्त मम्मीलाच माहिती काय घ्यायला आलोय, पण काहीतरी मेकअपचं वाटतंय. बघू आता काय घेते.
ते टाकू नका, गंगावरती टाकू नका.
काय काय त्या मॅक्शा घ्यायच्या, बघूया. जम्बो मॅक्शी.
हा, मग ही घ्यायची काय? हा.
ही गाडी आली का?
मी तर फक्त दोनशे रुपयाची शॉपिंग केली आहे ही. बघू मग काय होतं.
बघ कलर.
तुला कसं वाटतं?
चाहिए तो बाटिक का भी है.
ओ रिअली? खरं?
हा.
बघ, तुला घालायची दे दो मुझे.
काय बघते तू? तुला काय घ्यायचंय शंभर रुपयाचं?
खूप तोंड नको चालूस, थोडं बंद ठेव.
तुला तुला काय करायचंय?
तर बघा गाईज, आता आम्ही चाललोय घरी.
हॅलो जोरात बोला.
लागला आहे सिग्नल.
ती आता तिकडे कल्याणला गेलेली.
आता सिग्नल सुटेल बघा.
तेच ना, ऐकतच नाहीये तिला.
हॅलो, तर आता आम्ही चाललोय घरी. जे आमची शॉपिंग झालेली आहे सर्व. इथे सिटी बसते. इथे आई, ए आई पडणार. तर आम्ही चाललोय घरी.
असे होता.
तर गाईज, आता आम्ही आलोय घरी.
आजे नाही
तर आता मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणलंय. हे आणले आम्ही चमचम, सिद्धी खातीये. आणि
तुम्ही पण या खायला.
चप्पल आणली आहे. आणि अजून काय आणलंय?
तुम्ही पण या खा.
गजरा, गाडी आणली पिंक,
मला दाखव मला. आणि तुम्ही पण या खायला, छान लागतं.
मॅक्शा आणल्या ताईनी. आणि मी वॉच घेतलाय.
ए, मला चाय बनवून दे गं थोडीशी.
मम्मी घे ना माझ्यातलं.
थोडीशी चाय.
आणि कसं वाटलं तिकडे जाऊन?
खूप छान वाटलं.
हम्म.
खूप छान होतं.
आम्ही पाणीपुरी पण खाल्ली, मंचुरियन खाल्लं, मंचुरियन ग्रेव्ही आणि चमचम खातोय आता आम्ही.
मंचुरियन ग्रेव्ही खाल्ली.
आता ह्या व्हिडिओला इथेच एंड करूया. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
वाशीचा बिकानेर येतो.
मला आणले दादानी बंधून नाही आणली. शाळेत.